नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी. तर इंस्टाग्रामला आपण व्हिडिओ टाकतो बघा, ब्लॉग वगैरे, पण इंस्टाग्रामला कसे छोटे छोटे पार्ट टाकता येतात, असं मोठं काही एक्सप्लोर करायला येत नाही. त्यामुळे आता आपण यूट्यूबला व्हिडिओ टाकतोय. हा पहिलाच व्हिडिओ आहे आपला, तर भावांनो सपोर्ट करा. व्हिडिओ यूट्यूबला टाकायचे आहेत. यूट्यूबला कसे लांब लांबचे व्हिडिओ असे आपण जातो ना त्या जागेवर एक्सप्लोर करायचा प्रयत्न करणार आपण. आणि रस्त्याला काय काय घडामोडी आहे, ड्रायव्हर लोकांना काय फेस करावं लागतं, हे सगळं यूट्यूबच्या माध्यमातून आणि मस्तपैकी असं सांगण्यात येईल तुम्हाला. तर यात तुम्हाला पण बघायला मजा येईल, कारण आपल्याला आता इंस्टाग्रामला असं एकदम छोटं छोटं शॉर्ट व्हिडिओ टाकण्यात येतात, त्यामध्ये काय एवढं समजत नाही. यूट्यूबला कसं एकदम परफेक्ट सगळं A to Z मध्ये सगळं घ्यायला येतं. यूट्यूबला चालू करतोय तो भावांना आपला सपोर्ट इंस्टाग्रामला राहिला तसाच यूट्यूबला राहू द्या. तर बघा आपण आता होतो सध्याला होतो आपण जामनगरवरून आपली गाडी भरली आणि आपण आलोय आता बडोद्याला. रात्री झोपलेलो एका ठिकाणी, 2-3 गाड्या आपल्या सोबत आहेत, ते आपल्या पुढे येतात. आपण सध्या डिझेल टाकायला थांबलेलो. तर भावांनो हा दिल्ली मुंबई हायवे नवीन झालाय आता. आता हा भरूचला संपतोय सध्या. बघा आता इथं भरूचला खाली उतरायचं, परत जुन्या हायवेला आपण वापी मार्गे मुंबईला जायचं. आणि हा रोड जो चाललाय हा डायरेक्ट मुंबईला निघणार आहे परत दिल्ली मुंबई हायवे. 4 लेनचा हा रोड आहे, एकदम खतरनाक असा रोड आहे, सिमेंट रोड. फक्त या रोडचा एवढाच लफडा आहे की टायर खातात या रोडला जाम. टायर ना टायर गाडीचे सिमेंट रोड असल्यामुळे ना टायर खातात. या रोडपेक्षा तो आपला जुना रोडला ट्रॅफिक दुनियाच असते, इकडे बघायला गाडी नाही, एकदा ऍक्सिलेटरवर पाय ठेवला की चालत चाला. तर आता बघा आपण इथून भरूचला खाली उतरणार आहे. इथून राहिले बघा 1.8, मग इथून आता खाली उतरणार आपण. तिथून जुन्या रोडनं मग त्या गाड्या पुढे थांबल्या असतील आमच्या, त्या गाड्यांच्या सोबत निघून जाणार. तर उद्या गाडी खाली करून उद्या परत तिथून भरून आणखी पुढचा प्रवास तुम्हाला दाखवेन. आता काय कंटिन्यू चालूच आहे, आता भरूच पर्यंत आहे. आता इथून पुढचा नंतर प्रवास मी लवकरात लवकर तुम्हाला दाखवेन. आला एकदाचा पास टोल, पुढे आपली गाडी थांबली. तुम्हाला दाखवतो बघा गाडी. त्या दादांचं युट्यूब चॅनेल आहे, चांगलं ग्रो झालंय, चांगले व्हिडिओ वगैरे असतात त्यांच्या, असं काय फालतूक वगैरे काय नसतं, चांगले व्हिडिओ असतात, एकदम चांगली छानशी अशी माहिती असते. ही गाडी आहे बघा त्यांची, दादा थांबलेत बघा इथं. आता झोपले वैतागले माझी वाट बघू बघून. पण फायनली दिल्ली मुंबई हायवेवरून उतरलोय खाली, आता भरूचला उतरलोय खाली. भरूचला आहे बघा लागलोय. ही रवी दादांची गाडी आहे पुढं समोर. चाललो आम्ही आता. तो मंगेश गेलाय पुढं, त्या मंगेशचं काय वांद आहे, एक तर लेट येतो आणि आता गेलाय पुढं, कुठं थांबलाय जाऊ, थांबायचं पुढं जाऊन मग आंघोळ वगैरे करायची, फ्रेश व्हायचं, निघायचं परत. गाडी काय आज खाली होणार नाही मुंबईला, उद्याच होणार खाली. त्यामुळे चाललोय निवांत मस्त टाइमपास करत.
आता इथून डायरेक्ट हायवेला लागायचं. इथून 10-12 किलोमीटर हायवे आहे आपला, जुनावाला मुंबई अहमदाबाद हायवे. तिथून राईट मारला एकदा की जायचं परत. त्या रोडला कायम ट्रॉफिक असतं, तर थोडासा रेस्ट घ्यायचा, कुठंतरी थांबायचं आणि निघून जायचं. म्हटल्याप्रमाणे बघा ट्रॅफिक चालू होईल आता. भरूचचा टोल येईल. ही भरूचची नदी आहे, नदीचं नाव काय मला माहित नाही. असा मोठा लंडन सारखा ब्रिज बनवलेला आहे बघा. तो ब्रिज दाखवतो बघा तुम्हाला. नंबर 1चा ब्रिज आहे हा. लय खतरनाक वाटतो त्या ब्रिजवरून येताना. आता आपण जुन्यावरून चाललोय रिटर्नला जाताना, तिकडून येताना असं खतरनाक. मी इंस्टाग्रामला टाकला होता बघा, इंस्टाग्राम मध्ये आहे व्हिडिओ. लय खतरनाक. नदीला पाणी फुल असतं काय, आणि रोड तर खराबच आहे इथला, धडधड धडधड चालूच आहे. बघू शकतो भावना ब्रिज झूम करून दाखवतो बघा तुम्हाला. सेतू काहीतरी नाव आहे याचं, कुठला तरी सेतू आहे. इथून पुढे गेलं की टोल नाका लागतो भरूचचा. टोल क्रॉस करायचा आणि कुठं कुठं तरी थांबायचं. आता बघूया आता कुठं थांबायचं. फायनली आपण भरूचच्या टोलवर आलोय. पहिलाच टोल लागला आपल्याला अहमदाबाद मुंबई हायवेचा. तर बघा टोलवर एवढं ट्रॉफिक असतं, आज काय ट्रॉफिक नाही, मोकळंच आहे सगळं. आता रेग्युलर कायम ट्रॉफिक राहतं या रोडला. आणि पोलीसवाले तर असतात, RTO पोलीसवाले, आपल्याला काही विषय नाही त्यांचा. मोठ्या गाड्यांना दमवतात ती लोक. हे फास्टॅगचं एक लफडं हे लवकर स्कॅन होतच नाहीये. काय वांदे आहे फास्टॅगचं काय माहिती. ज्या टोल नाका गुजरातला जाईल तिकडे लवकर होत नाही. आपला कारचा टोल आहे तरी लफडे करते. तर हायवे लागलाय बघा, हायवेला ट्रॅफिक चालू आहे दुनियाचं. अजून आपल्याला जवळजवळ 400 किलोमीटर जायचं इथून, 350-400 असेल. अजून काय नंबर भेटलेला नाही पार्टीचा खाली करायला. नंबर येईल जरा थोड्या वेळात, विचारायचं कुठल्या यार्डचा मला नावा शिवाला. रवी भाऊंचा हिंद यार्डचा आहे, बोला आपला पण तिकडलाच असणार 100%. आता JWR ला खाली होईल. USA लाईनचा माल आहे, USA ला चाललाय. आता तिकडे कुठे खाली होईल. आता हे इकडं हा विषय एक वेगळाच आहे बघा. तिसऱ्या लेनला गेलं ना 5 ते 6 हजार रुपये फाईन आहे इकडं. हवालदार लगेच येतात मांडवली करायला. 5 ते 6 हजारला दमवतात, घालतात लावतात कामाला बरोबर. त्यामुळे इकडं ना कधी पण मधल्या लेनच चालायचं, राईटच्या लेनला जायचंच नाही. राईटच्या लेनला गेलं की झाला लपडा काय ना काय मग. आणि आता आपण आलोय धाब्यावर थांबायचं इथं. तर मंगेश थांबलाय, मंगेश काय दिसेना झालाय कुठं गाडी. मंगेशचं लोकेशन मंगेशनं पाठवलंय. तो भावाने तर आंघोळीला थांबलेलं बघा, सामान आपलं बघा दुनियाच आहे याच्यात. आंघोळीला थांबले, मस्त असं स्वच्छ पाणी आहे मस्तपैकी. आता आंघोळ करायची, आंघोळ बिंघोळ घेतो करून.
आणि पुढचा प्रवास चालू करू. आपण सध्या थांबलो होतो सुरतला, अंकलेश्वरवरून जेवण खाऊन निघलो आणि सुरतला चहा प्यायला थांबलो होतो. मस्तपैकी चहा बी घेतलाय बघा आता इथनं. आता इथून आपल्याला जायचं आहे डायरेक्ट वसईच्या अलीकडे जाऊन झोपायचं. सकाळ सकाळी लवकर उठून जायचं, जेणेकरून ट्रॅफिक वगैरे लागणार नाही आणि लवकर निघून आपलं नावाशिवाला खाली करायची गाडी. तर आता बघूया पुढचा प्रवास कसा. आता का संध्याकाळचाच प्रवास आहे, दिवसाचा काय संपला आता. तर बॉर्डर वगैरे क्रॉस करायचे वगैरे, त्या बॉर्डरचा एक्सपिरियन्स तुम्हाला दावेल. तर भेटू पुढं, चला. तर भावाने एक वाडी विषय झालेला, आपल्या रवी भाऊंच्या गाडीत आलेलं वजन जास्त, त्यांची गाडी 800-850 किलो पास करते, 50 किलो मग स्टेपनी काढली आणि आपल्या गाडीत टाकली. आता आपल्या गाडीत होता 300-400 किलो माल आणि त्यांची स्टेपनी घेतली. आता किती होतंय म्हटलं, या मांग्या बघा का टाकलंय आता आणि निघालोय. हा बघा आला, याला काय झालंय काय माहिती, नुसती आवाज करतोय निघाल्यापासून जामनगरपासून. भावाचा काय दराराच आहे, नादच करायचं नाही. बम बोले. आता गेल्या गेल्या गुवाहाटीची ट्रिप मारणार आहे. तर भावांनो फायनली आपण गुजरात बॉर्डर क्रॉस केले, महाराष्ट्रामध्ये एंट्री मारले, ते लगेच लागलं बघा ट्रॅफिक. आता पटकन मुंबई क्रॉस करून घ्यायचं प्लॅनिंग ठरलंय आमचं. वाशीला जाऊन थांबायचं आणि तिथून सकाळी खाली करायला जायचं प्लॅनिंग आहे. बघू भावांना आता कसं प्लॅनिंग होतं. चला, महाराष्ट्र बॉर्डरला पोहोचलोय ऍक्च्युली आम्ही आता. आणि हे ट्रॉफिक लागले दुनियाचं, कायम बोंबाबोंब असते इथं ट्रॉफिकची. पोहोचलोय आता, बघू कसं कसं बाहेरून सोडली 50 रुपये घेऊन तर ठीक आहे, आता आतून तर जातातच 50 फास्टॅगला. तर बघू सोडतोय का बघायचं, नाही तर मग आतमधून घालून टाकायचं. आलोय आता, बघू तिथं गाड्या तर जाणार दिसेनात कुठं. पुढं वळवून येण्यापेक्षा इकडंच घातलेली बरी. ट्रॅफिक तर फुल जाम आहे. बघू आता घालून देतोय का, दिली त्यानं तर ठीक आहे. बघा किती जाम लागले ट्रॅफिक, कशी घालणार गाडी, सगळं लफड्याचं काम झाले. बाहेरून टाकून आपलं निघून जायचं पटकन. आलोय आता, बघू सोडतोय का, बंद करतो व्हिडिओ, नाही तर बॉम्बा बॉम्ब करेल. फायनली आपण बाहेरून 50 टेकवलं बॉर्डरवाल्याला, त्यानं सोडलं. बॉर्डर जाम असल्यामुळे पटकन सोडून दिलं त्यानं. बॉर्डरवर एवढी गर्दी झाली ना, कमी कमी 2 तास गेला असतं. 50 गेले वांदा नाही, आतून पण 53 रुपये गेले असते, 3 रुपये वाचले आपले, त्यातच समाधान आहे. आणि महत्वाचं म्हणजे 2 तास वाचले. मनस्ताप केवढं आहे तिकडं.
आता आपलं सनसन जाऊ शकतो. बॉर्डरला जाम लागले, सगळ्या गाड्या मोठ्या थांबल्यात बॉर्डरला. आपण तोपर्यंत पोहोचतोय. आता पुढे जाऊन कुठंतरी जेवण करायचं मस्तपैकी आणि जायचं खाली करायला. मग खाली काय सकाळीच होणार आहे, अजून काय पार्टीचा नंबर आलेला नाही. बॉर्डर क्रॉस करून पहिलाच टोल लागला महाराष्ट्रातला बघा ह्यो. या टोलचं मला नाव माहित आहे, चारोटी, चारोटीचा टोल लिहिलंय त्याच्यावरती. चारोटीच्या टोलवर आलोय भावांनो आता. तर मस्तपैकी चहा वगैरे मारून पुढे जाऊन जेवायला थांबायचं. पहिले चहा मारू, काय बोलतात बघू. आता निघायची तर पुढे पोलीसवाले असतात, त्यामुळे आपलं पटकन मोबाईल आतमध्ये ठेवून चुपचाप बसायचं, नाही तर हे आपल्याला बिनकामाचा त्रास देणार. तर आम्ही आता वसईला खाली उतरून चाललोय आता. वसईला मंगेशच्या तिकडं जायचं आहे. तर गुड मॉर्निंग भावांनो, तर आपण वसईला थांबलेलो रात्री. ही बघा, ही सागर इंडस्ट्रियल इस्टेट बिल्डिंग 28, ही मंगेशची कंपनी आहे. मंगेशच्या कंपनीपाशी थांबलो रात्री. जात होतो आम्ही, त्यांना फोर्स करून थांबवलं. आपल्याला महत्वाचं गाडीचं काम करायचं, टायर खातोय ते, ते काम करून घ्यायचं. उद्या सुट्टी आहे, पण आजच भरून घेतो. आणि मला वाटतं काम उद्या करू, वाटलं तर गावाला जाऊन करू. आता मुंबईतच करून घ्यायचं काम आणि निघून जायचं. तर आता बघू कसं कसं प्लॅनिंग होतंय पुढचे प्लॅन्स. आता न्हावाशेवाला पहिले पोचतो, पहिले गाडी खाली करतो. डोक्याला ताप, 800 किलोमीटर बेंचत 24 तास लागले यायला, फक्त यायला आणि खाली करायला म्हणजे 2 दिवस गेले. 800 किलोमीटर आपण 24 तासात खाली करतोच करतो. या टायमिंगला गाड्यासोबत असल्यामुळे भरपूर असा टाइमपास झालाय आणि आता टाइमपास कव्हर करायचा आहे. रात्री लवकर सकाळी 5चा गजर लावलेला, पण उठलोय आम्ही आता 7, 7:30ला उठलोय. आता निघतो इथून. आता दुनियाचं ट्रॅफिक लागल मला वाटते फाउंटनला वगैरे, तर पटपट आता निघून रनिंग कव्हर करतो. भावांनो, आपण पोहोचलो ठाण्यामध्ये आणि ठाण्यामध्ये ब्रिजच्या वरून काय आपण चाललो ना, खालून चाललोय, कारण वरून ऍक्सिडेंट झालाय. रिक्षावाला बोलला की जाम आहे, त्यामुळे खालून चाललोय. वरती जाम लागलंय असं पण आपण चाललोय खालून खालून पटपट आलो आपण वरतून. म्हणजे नशीब रिक्षावाल्यानं सांगितलं नाही तर अजून तासभर खाल्ला असता. आणि वरून फुल जाम आहे, अख्खी लाईन जाम आहे शेवटपर्यंत, गाव नाक्यापर्यंत जाम आहे. कारण कुठंतरी मध्ये ऍक्सिडेंट झालाय गाडीचा, कारचा वगैरे. तर बघूया आपण उतरताना समजेल आपल्याला की बाबा ब्रिज जाम आहे का काय आहे. तर बघा सकाळ सकाळचं क्रिकेट चालू आहे, क्रिकेट वेडिंग, सगळं बॉक्स टाईप वगैरे टकाटक चालू आहे काम. पुढं आलो आहे, हे जेल आहे बघा, हे ठाण्याची जेल आहे, कारागृह, ठाणे मध्यवर्ती कारागृह लिहिलंय बघा. चलो आपण आता आलो फायनली कळवा नाक्याला पोहोचलो. लेफ्ट मारायचं इथून आपल्याला, सरळ काय रोड बंद केलाय, डायरेक्ट लेफ्टलाच चालू आहे फक्त.
चला चढू आता कळवा नाक्याच्या ब्रिजवर. चढलेलो आहे आपण वरती. हा नवीन रोड बनवल्यापासून ट्रॅफिक वगैरे काय जाम लागत नाही आता. पहिलं कळवा नाका म्हणलं तर तासभर जायचाच, आता काय ट्रॅफिक वगैरे लागत नाही, पूर्ण मोकळा असतो रोड. चला भावांनो, पटकन आता पोचूया. मग नवी मुंबई क्रॉस करून आपल्याला पोचायचंय. बघू आता कसं कसं. तर बघू शकता, नवीन ब्रिज केलाय ना, आता वर्ष झालं मला वाटतं चालू झालाय. मस्त असा फर्स्ट क्लास ब्रिज झालाय. या ब्रिजमुळं पूर्ण ट्रॅफिक कव्हर झालं. खाडीवरती ब्रिज आहे, पूर्ण ट्रॅफिक कव्हर केलंय यानं. मस्त असा ब्रिज बांधलाय. आता वर्ष दीड वर्ष झालं चालू होणार. तर भावांनो, आपण आता फायनली आम्ही यार्ड न्हावाशेवाला पोचलोय. आता इथं गाडी खाली करायची, तर त्यांना दिले डिटेल वगैरे सगळं CHला. आता त्यांचा फोन करतो, बोलले 10 मिनिटात कॉल येईल, बोलला आतमध्ये टाका गाडी. तोपर्यंत आपण काहीतरी पोटाला खाऊन घ्यावं, नाश्ता वगैरे करावा. मग इथंच हॉटेल आहे शेजारी, आता इथं नाश्ता वगैरे करतो. आता गाडी लावले पार्किंगला, मस्त नाश्ता बिष्टा करून घेऊन मग गाडी खाली केली पाहिजे पटकन. फ्रेश होऊन निघलेलो मंगेशच्या तिथून, काय खाल्लं नाही, चहा वगैरे घेतला होता, पण चहा पण तो काय बरोबर नव्हता, त्यात साखर नव्हती, काय नव्हती, गोडच नव्हता, एकदम भंगार. आता इथं मस्तपैकी चहा वगैरे घेतो. नाश्ता करायला मागच थांबायचं होतं, पण त्या फोनच्या नादात लक्षात नाही मला थांबायचं. तर रवी भाऊंच्या बरोबर नाश्ता करायचा होता, पण समोर आलो, एक फोन आलेला, त्याच्याबरोबर बोलत बोलत समोर आलो निघून, तर लक्षातच नाही थांबायचं. त्यामुळे आता इथं नाश्ता करून घेतो. भावांनो, फायनली आपला नाश्ता वगैरे झालाय. आता आपण पार्टीवाल्याचा काय फोन आला नाही, तो बोला फोन करतो, अजून काही झालेलं नाही त्याचं. गेटपास बनतोय, एक तास झालं थांबलो इथे येऊन. आता बघूया काय प्लॅनिंग त्याचं. पटकन झाला गेटपास तर पटकन गाडी खाली होईल, खाली करून भरायचे, कारण उद्या सुट्टी आहे, 100% बंद आहे सगळं, उद्या माल निघणार नाही, त्यामुळं लटकायची परिस्थिती येणार. त्यामुळं आपलं पटकन खाली करून काय ना काय भरायचा प्रोग्राम लावून, सेटिंग तर लावलंय आपण भरायचं, पटकन भरून जाईल गाडी. आणि गरम एवढं होतंय ना इथं, काय डोक्याला ताप सगळा. त्यामुळे आता पटकन खाली करायचं नियोजन. त्याला फोनावर फोन, 10 मिनिटाला फोन करतोय मी, सारखा परेशान. बघू आता होऊन जाईल.
तर भावांनो, फायनली आपली आता गाडी खाली झाली. आता खाली करून आपल्याला भरायचं नियोजन लावायचं, भरायला जायचं वसईला. 12 वाजता ऑर्डर घेतलं, गाडी झाली 2 वाजता खाली. बोंबाबोंब चालले सगळे पार्टीची. तर भावांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तेवढं करून जा. धन्यवाद भावांनो, जय महाराष्ट्र.